आष्टा येथील नवरत्न युवा मंचच्या वतीने आयोजित भव्य गुंड व पोते उचलण्याच्या स्पर्धा अगदी उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते झाले. आष्टा शहरात गुंड पोती उचलण्याची परंपरा होती, परंतु मागील पंचवीस वर्षांपासून या स्पर्धा बंद होत्या. त्या स्पर्धा मिरजवेस येथील नवरत्न युवा मंचने घेतल्याने युवा वर्गासह शेतकरी वर्गात उत्साहाचे वातावरण पसरले. पंचावन्न किलो गटात प्रतीक दीपक आवटी याने प्रथम क्रमांक तर सम्मेद सुरेंद्र मालगावे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. पासष्ट किलो गटात सुजय सुनील चौगुले यांनी प्रथम क्रमांक तर धोंडीराम विठ्ठल बावधाने कोल्हापूर याने द्वितीय क्रमांक पटकावला. तेवीस वर्षांखालील खुल्या गटात श्रीकांत बजरंग ढोबळे व तेजस तानाजी देशमुख यांनी संयुक्तपणे प्रथम क्रमांक पटकावला. उद्योजक नितीन चौगुले व सुजय चौगुले यांनी या स्पर्धांचे आयोजन केले. या स्पर्धेचे पंच म्हणून बाहुबली चौगुले, विकास बोरकर, शीतल चौगुले, अनिल आवटी यांनी सगळे काम पाहिले. आष्टा शहरात नवरत्न युवा केसरी स्पर्धा सुमारे पंचवीस वर्षानंतर झाल्याने या परिसरातील युवक व ज्येष्ठांनी आपला आनंद व्यक्त केला. पाहुयात यावेळी ते काय म्हणाले.
ही स्पर्धा गेले पंचवीस वर्ष आष्ट्यात बंद होती. ही स्पर्धा खंडित पडली होती. आपल्या गावामध्ये अनेक तरुण इतके होतकरू आहेत, ते व्यसनाच्या नादी लागलेले आहेत. त्या व्यसनातून बाहेर पडण्यासाठी, पैलवान पुन्हा तयार होण्यासाठी एक छोटासा प्रयत्न नवरत्न युवा मंच आष्टा यांनी केलेला आहे आणि याच्यासाठी उत्तम असा प्रतिसाद मिळालेला आहे. आमचे नवरत्न युवा केसरी हे एक बावचीचे आणि एक मर्दवाडीचे असे दोन ठरलेले आहेत आणि अशी स्पर्धा आम्ही प्रत्येक वर्षी इथे घेऊ आणि सर्वांचं सहकार्य लाभावं हीच विनंती.
मागच्या लास्ट टाइम जेव्हा पंचवीस वर्षापूर्वीच्या स्पर्धा झाल्या होत्या तेव्हाच्या काय आठवणी सांगाल का तुम्ही?
तेव्हाच्या आठवणी आठवणी म्हणजे आम्ही अकरावीला होतो. आमच्या कारकिर्दीत म्हणजे आमच्या ला बालपणातलं बघितलेलं शेवटचं मैदान होतं आणि आमची एक अशी इच्छा होती की ते मैदान पुन्हा भरवावं. त्याच्यासाठी मी आटोकाट प्रयत्न केले. आमचे वस्ताद असतील, बाहुबली चौगुले असतील, विकास बोरकर असेल, अनिल अनिल दादा असतील, या सगळ्यांनी चांगला प्र प्रतिसाद दिला आणि ही स्पर्धा अतिशय आनंदाने उत्साहात पार पडली. त्याबद्दल सर्वांचे आभार.
आजचं जे मैदान झालं त्याबद्दल आपण काहीच बोला.
मैदान म्हणजे आम्ही पहिलं मैदान केलं होतं गेली पंचवीस तीस वर्षाच्या पाठीमागं. आमचे बंधुराज होते सुनील आवटी, त्यांच्यानंतर आमच्यात आम्ही आता परंपरा सम्मेद आवटी आणि प्रतीक आवटी हे दोन तयार केल्यात. ह्या दोघांनी पंचावन्न किलोच्या आतला एक गट घेतला आणि पासष्ट किलोतला एक दोन नंबरचं बक्षीस घेतलं असं. आणि ही मर्दवाडीची पोरं आहेत, ही सगळी आमच्या ह्या तालमीतलीच आहेत. आम्ही त्यांचे वडील, ह्या तेजसचे वडील आम्ही एका ठिकाणी मैदानं केलेले आहेत मर्दवाडीत सुद्धा पूर्वी.
आपल्या स्पर्धेचा इतिहास, सुरुवात कधी झाली होती आणि सुरुवातीपासून?
सुरुवात म्हणजे आम्हाला लहानपणी आम्ही हंबीरदाजी पाटील मर्दवाडीचे अं, ताना हे अं, आपले आप्पा देशमुख, अं, संभाजी देशमुख त्यांची मैदानं बघून आम्हाला ते नाद लागला. तेव्हापासून आम्ही त्यात उतरून आम्ही मैदानं जिंकलेले आहेत.
ओके.
शीतल गोतूजी हा पुन्हा आष्ट्यात तयार केला. अं, प्रकाश हालुंडे ह्यांनी पण अं, म्हणजे मैदानं केल्यात. शीतू शीतल चौगुले आणि प्रकाश अं, हालुंडे यासनी मैदानं आम्ही शिकवून तयार केलं होतं आष्ट्यात आष्ट्यात.
ओके.
आमच्या काकांची प्रेरणा, आमच्या वडिलांची प्रेरणा, आमचे काका संभाजी पैलवान देशमुख, संभाजी देशमुख यांची प्रेरणा आम्हाला आणि वडील तानाजी आणि वडील तानाजी भाऊसाहेब देशमुख यांची प्रेरणा आम्हाला.
हां. ओके. आपली प्रतिक्रिया काय आहे?
तसं मी पहिल्यांदाच खेळलो, म्हणजे बावचीत गुंड उचलायचं नुसतं असायचं, पोतं उचलायचं एवढा अनुभव नव्हता.
हं.
त्यांच्या माध्यमातून आम्हाला ही संधी मिळाली. ही संधी सदैव राहावी अशी हे करतो आणि
यापुढे तुमचं काय मानस असेल?
काय भरवलं तर खेळण्याची इच्छा राहील आमची.